आपण बनवायला लागलोय बघा कांदा भजी. आता बघूया मित्रांनो कशी होतात कांदा भजी. पहिल्यांदाच ट्राय करायला लागलोय मी.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण कांदा कट त्यासाठी करून घेतला आहे.
बंद कर.
आता आपण मिरची कट करून घेऊया. बारीक मिरची कट करून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेतलं आहे आता थोडंसं तांबडं तिखट, कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही ओतणार. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन मिक्स करायला लागलो आहे. तर हे सगळं मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आपल्याला. बघा, ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपलं ते मिश्रण सगळं तयार झालं आहे. आपण त्यासाठी आता तेल गरम करून ह्याच्यामध्ये भजी सोडायला चालू केले. बघा, पहिल्यांदाच प्रयत्न आहे मित्रांनो आपला, तर नक्कीच छान होईल अशी अपेक्षा तर आहे मित्रांनो. मस्तपैकी तेल गरम झालंय बघा, आचार्यासारखं भजी सोडल्यासारखं फील यायला लागलाय मला. कसं मस्तपैकी भजी भाजायला लागलेत बघा. वास तर एकदम खमंग सुटलाय बघा. कधी एकदा खाईन असं झालंय. पहिल्यांदाच करून सुद्धा जमलंय असं वाटायला लागलंय. भाजत आले जात आपली भजी, भाजलेत बघा. आता आपण इथं साईडला काढूया. बघा कशी भजी दिसतात, एकदम बाजारातल्या पेक्षा पण भारी भजी आपली दिसायला लागली. तर जेवढं पीठ मळायला तेवढं आपण घाणं काढून घेऊया.
तर मित्रांनो आपण एक भजी ट्राय करूया आता. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालाय बघा, मस्तपैकी भजी झालाय मित्रांनो, या खायला.
तर नेक्स्ट टाइम तुम्ही नक्कीच खायला या भजी मित्रांनो.